ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांतिः. पठामि संस्कृतं नित्यं, वदामि संस्कृतं सदा, ध्यायामि संस्कृतं सम्यक्, वन्दे संस्कृतमातरम्. येन धौता गिरः पुंसां विमलैः शब्दवारिभिः तमश्चाज्ञानजं भिन्नं तस्मै पाणिनये नमः. त्या पाणिनी महर्षींना नमस्कार, ज्यांनी आपल्या शुद्ध शब्दांनी संपूर्ण मानव मात्रांची वाणी, गिरह वाणी शुद्ध केली, धुवून काढली. अंधकारापासून जन्म घेतलेल्या अज्ञानाला नष्ट करून टाकलं, त्या पाणिनी महर्षींना नमस्कार. पाच, आज तुम्हाला इकडे तिकडे बघायची गरज नाही, वाक्य स्क्रीनवर आहे. पाच पुस्तके, छह छात्र, सात लड़कियां, आठ आसन, नौ गुरु, 10 पाठक यहाँ है. ठीक आहे. पाच पुस्तके. मग आता आपल्याला या ठिकाणी संख्या सांगतायत का संख्ये सांगतायत? बोला बरं जरा. संख्या सांगतायत का संख्ये सांगतायत?
संख्या आहे पाच.
हा, कारण की त्यांना जर संख्येय सांगायचं असेल किंवा क्रमवाचक विशेषण सांगायचं असेल, त्यांनी काय म्हटलं असतं? पाचवं पुस्तक.
पाच.
हिंदीमध्ये पाचवी किताब किंवा पाचवी पुस्तक यहाँ पर हे असं म्हटलं असतं. ते वाक्य पुढे येणारच आहे. ठीक आहे, चला बघा, पाच पुस्तके. मग आता पंचनंतर काय भेद राहतो का लिंगामध्ये?
नाही.
जो भेद आहे तो कितीपर्यंत आहे? चार पर्यंत. म्हणजे एक एका एकम, द्वि द्वौ द्वे द्वे, त्रयः तिस्रः त्रीणि, चत्वारः चतस्रः चत्वारी, आणि मग पुढे सारखंच.
चार पर्यंत.
आता मला सांगा, या ठिकाणी छट षट राहील का ड होईल? कोण सांगेल?
हम्म.
ड होईल.
हा.
ड.
ड का होईल?
षट.
नाही, असं मी तेव्हा तुम्हाला जेव्हा षट सांगितलं तेव्हा तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी ट चा ड कधी होतो.
षट षट हो.
आपण तो एक नियम पाहिलेला आहे, त्याचं नाव आहे जस्व संधी. जर कठोर व्यंजनाच्या पुढे मृदू व्यंजन आलं तर कठोर काय होतो? त्याच्याच वर्गातील तिसरं अक्षर बनतो. आता हे सगळं मी तुम्हाला विचारायला पाहिजे, पण मी रिपीट करतो, इथून पुढे विचारणार आहे. ट, मग टच्या पुढे छ हा मृदू व्यंजन आहे का? एवढं तरी सांगा. छ हा मृदू व्यंजन आहे का?
हम्म. नाही, कठोर व्यंजन आहे.
हा, मग या ट चा ड होईल का? नाही होणार.
ट ठ ड हा होईल.
जर कसं काय, कठोर व्यंजनाच्या पुढे जर मृदू आला तरच कठोर काय होतो? त्याच्याच वर्गातील तिसरं बनतो. पण याच्या पुढे कठोरच्या पुढे कठोरच आहे, मग बनेल का?
कठोर, हा.
नाही बनणार. लक्षात घ्या हे.
दोन्ही कठोर आहेत.
ठीक आहे.
हम्म.
सप्त, सप्त कन्याः, आठ आसन, अष्ट किंवा याचे दोन रूप बनतात, मागे आपण पाहिलं होतं. अष्टौ हे सुद्धा बनतं त्याचं. अष्टौ दोन रूप आहे म्हणून याला स्लॅश देतो इथं. अष्ट, अष्टौ आसनानी, आसन शब्द नपुंसकलिंग आहे. नऊ गुरु, नव गुरवः. 10 पाठक, दश पाठकाः. आता हा शब्द त्यांनी दिला नाही, पण आपण असंच लिहूया. अत्र संती चे आपण लिहून टाकूया, जरी त्यांनी नसेल दिला तरी. आणि 10 पाठक या ठिकाणी आहेत. काहीच नाहीये, एक शब्द 5, पंच, षट, सप्त, अष्ट, नव, दश या शब्दांचे काय सगळे कर्ते लिहिलेले आहेत. मग पंच, षट, सप्त, अष्ट हे सगळे सात विभक्त्यांमध्ये चालतात का? बोला. पंच, षड, सप्त चालतात, बरोबर.
हो.
कारण की आपण असं म्हणू शकतो की 5 मुलांसाठी खेळणी आण. मग 5 मुलांसाठी म्हटल्यानंतर काय झालं? 5 शब्द हा चालला. साठी म्हटल्यानंतर चतुर्थी विभक्ती.
हो.
म्हणजे पंच, षट, सप्त, अष्ट, नव, दश किंवा सगळेच शब्द जे आहेत ते काय होतात? सातही विभक्त्यांमध्ये चालतात. बघा आता पुढे ते वाक्य बदलतात. म्हणजे पहिल्या ह्याच्यामध्ये त्यांनी काय केले आपल्याला? संख्याची प्रॅक्टिस करून घेतली. दुसऱ्या ह्याच्यामध्ये काय करतात?
हो.
संख्येची प्रॅक्टिस करतात. पाचवी पुस्तक. मग बघा, पंचमम पुस्तकम.
मग या ठिकाणी पंचमम का केलं?
ते
कारण की पुस्तक नपुंसकलिंग आहे. जर पुल्लिंग असतं तर पंचमः रामः, किंवा आपण भगवद्गीतेचा आधार घेतला होता, पंचमः अध्यायः. पण या ठिकाणी पुस्तक काय आहे? नपुंसकलिंगात आहे, म्हणून काय झालं?
लिंग.
हा, पंचम.
पुस्तक.
Then सहासाठी काय आहे? षष्ठः. षष्ठः छात्रः. मग आता आपण या ठिकाणी पंचमः बहुवचनात आहे, मग आपण पुस्तकाचं बहुवचन का नाही केलं? जसं इथं बघा, पंच पुस्तकानी, षड छात्रा, हा सगळ्या ठिकाणी बहुवचन केलं, इथेच नाही केलं, असं का बरं?
तर तिथे पाचवं पुस्तक असं म्हटलं ना.
हा, कारण की तिथे पाचवं पुस्तक आहे आणि ते एकच आहे.
हो.
हा, म्हणून एकच पुस्तकम. सातवी लडकी, सप्तमा कन्या. ठीक आहे. आठवा आसन, अष्टमम आसनम, कारण की एकच आहे ते. चतुर्थम सप्तमम दिनम. बरोबर. त्यांनी तुम्हाला या ठिकाणी स्त्रीलिंगामध्ये विचारलंय, उदाहरण वाक्यामध्ये पुल्लिंगामधले दिलेलं आहे. नववे गुरु, नवमः काय येणार बोला? गुरु.
गुरु.
हु.
गुरुः. दशमः राजा, काय शब्द राजासाठी?
नृप.
दशमः नृपः. भी म्हणजे काय? सुद्धा, म्हणजे अपि.
अपि.
अत्र या इथेच आहेत, अत्र एव संती, कारण की आता बहुवचन झाले, एक पुस्तक एक हे पहिलं पुस्तक, सहावा छात्र, हे सगळे काय अनेक झाले, म्हणून हे सगळे काय या ठिकाणी आहेत. ही साठी काय शब्द आहे? एव. भी साठी काय शब्द आहे? अपि.
अपि.
म्हणजे एव म्हणजे च, इथेच आहेत. आणि सुद्धा, सुद्धासाठी काय? अपि आहे. आता हे दोन्ही संपलेले आहेत. आता आपण प्रवेश करूया जे आपण धातू पाहिले त्यांच्या अर्थांकडे. वह पिता का अनुकरण करता है. वह म्हणजे तो, अनुसरती.
हे पहिलं आपण असं लिहूया. पिता का म्हणजे तो वडिलांचं अनुसरण करतो, तर पितरम, कारण की पिता शब्द कसा चालतो? वेगळा चालतो. पिता पितरौ पितरः, पितरम पितरौ पितृन, पित्रा पितृभ्याम पितृभिः येणार आहे तो शब्द पुढे, पण त्यांनी दिलेलं आहे. मग पिता जर तुम्हाला नसेल माहिती तर जनकम. अनुसरती म्हणजे काय? अनुकरण करतो. अनुसरतीच आहे ना, अनुकरोती, अनुसरती नाही, अनुकरोती, अनुसरती पण असेल, अनुकरोती, कारण की अनु उपसर्ग कृ धातूंची रूप या पाठामध्ये दिलेले आहे. शत्रू नगर पर अधिकार करता है. शत्रू काय शब्द आहे? शत्रूच. शत्रुः नगरम अधिकरोती म्हणजे काय? अधिकार गाजवतो, गवन करतो, नियम लादतो. ठीक आहे. शत्रुः नगरम, मग या ठिकाणी नगरम पर सप्तमी व्हायला पाहिजे, तर नाही, ते कर्म आहे. अधिकार गाजवण्याचा आवडता विषय किंवा काय गाजवत, काय नाही, कुठे होईल त्याचा अर्थ कर्म आहे ते, कारण की आवडीचा विषय नगर, अधिकार गाजवण्याचा विषय काय आहे? नगर आहे. चोर मेरा अपकार करता है म्हणजे काय? बुराई करतो तो, निंदा करतो. चोरः माम अपकरोती म्हणजे काय? निंदा करणं. महाभयानक विषय संसारातला. चोरह आणि चौरह दोन्ही शब्द आहेत बरं का. कुठे चौरा आलं तर म्हणाल की चौरह नाही, नाही, दोन्ही आहेत. चोरह पण आहे, चौरह पण आहे. माम अपकरोती. बर. मूर्ख विद्वान का तिरस्कार करता है. मूर्ख विद्वान शब्दासाठी काय गेलाय का? आधी गेलेला आहे खूप, प्राज्ञम. किंवा तुम्ही विद्वान शब्द नाही वापरू शकत, कारण की विद्वान शब्द अजून तुम्हाला माहिती नाहीये. विद्वान शब्द वेगळा चालतो. विद्वान, विद्वांसौ, विद्वांसः असा चालतो. सोप्पा आपण म्हणूया प्राज्ञ, किंवा तुम्ही पंडितः म्हटला तरी सुद्धा चालतो. पंडितम तिरस्कार करतो, वाईट पाहतो. आपले मराठी भाषेतले मन मस्त म्हणे, पाण्यात पाहतो. तिरस्करोती.
तिरस्कार करतो. या इकडं पुण्याच्या साईडला तुछाडल्यावानी करतो, मंचर भागात तुछाडल्यावानी करतो, तिरस्कार करतो. मैं गुरु को नमस्कार करता हूँ. अहम गुरुम. आता नमामी नाही म्हणायचं, कारण की आपल्याकडे नवीन नवीन धातू आहेत. जसं एखादं व्याख्यान सगळ्यात चांगलं कधी होतं? ज्यावेळी आपण एकाच अर्थासाठी एकच अर्थ प्रकट करणारे वेगवेगळे शब्द वापरतो. इंग्लिशमध्ये तसंच आहे. नेहमीच एक शब्द वापरल्यानंतर ऑडियन्सला लक्षात येतं ते, प्रेक्षकांना. मग आपल्याकडे भरपूर शब्द आहेत. नमती हा न वापरता नमस्करोती. नमस्करोती म्हणजे नमस्कार करतो. आणि अहम असल्यामुळे करोमी. नेहमी क्रियापद लिहित असताना एकदा याच्याकडे डोकवून पाहायचं. मग हेच आपल्याला सांगेल करो मी लिहायचं का करो ती लिहायचं. बर. तूने शत्रुओं का प्रतिकार किया. त्वम, तू शत्रूंचा प्रतिकार केला. त्वम शत्रुओं का, आता बहुवचन आहे, मग शत्रुम, शत्रू, शत्रून प्रतिकरोती. त्वम आणि त्वम असल्यामुळे सी. त्वम शत्रून प्रतिकरोसी. तू किया. आता काय होईल सांगा? किया म्हणजे कुठलं टेन्स आला?
भूतकाळ.
भूतकाळ. आणि भूतकाळामध्ये अ कुठं लागतो याचा नियम तुम्हाला सांगितलेला आहे. मग आता या प्रतिकरोसीचा आपण रूप लिहूया. प्रत्य करो हो. सर, हे कसं काय? तर आता एकदा कृ धातूचे रूप तुम्ही बघून घ्या, कारण की येणार आहे बऱ्याच वेळा तो. आता कृ करणे. <coughs> बघा, फक्त भूतकाळातले आपण बघूया, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. अकरोत आपल्याला माहितीच आहे. अकरोत, अकुरुताम, अकुर्वन. अकरोहो, अकुरुतम, अकुरुत. अकरवम, अकुर्वह, अकुर्मह. सध्या एवढे लक्षात घ्यायचे आपल्याला. परत एकदा वाचतो. अकरोत, अकुरुताम, अकुर्वन. अकरोहो, अकुरुतम, अकुरुत. अकरवम, अकुर्वह, अकुर्व, अकुर्म. मग आता ही रूपं आपल्याला लिहायची आहेत. त्वम, त्वम, मग अकरो हो. मग आता या ठिकाणी भूतकाळाचं अ कुठे गेला? या प्रतिमधला जो ई आहे तो ई काय झाला? य झाला. आणि त्या अ आणि तो य एकत्र गेला. आता मागे तुम्हाला मी हे विस्ताराने सांगितलं होतं, तुमच्या लक्षात आलं असेल. कळालंय का हे प्रत्यकरो हो का झालं? नसेल तर सांगायला. बघा, चला आवाज नाही आला लगेच. प्रति आणि अकरोहो एवढं तरी कळालंय का? हे अकरोहो कुठून आलं?
हो.
कारण की त्वम असल्यामुळे, आणि किया म्हणजे भूतकाळातला शब्द. मग किया त्वमसाठी काय आहे? अकरोहो. म्हणून आपण काय लिहिलं? अकरोहो. याच्याबद्दल आता शंका नाहीये. <coughs> मग आता या ती मधला ई आणि अ यांच्यामध्ये कुठली संधी होईल?
पूर्वरूप.
हे तुम्ही पूर्वरूपच म्हणता नेहमी. पूर्वरूप कधी होते? ज्यावेळी ए किंवा ओ मागे असेल. आता मी संधीचा नियम सांगतो, म्हणून काय म्हटलंय, आपण पुढच्या म्हणजे एका क्लासमध्ये सगळ्यांनी फक्त संधीच प्रिपेअर करायचे. एक आपण शनिवार घेऊया त्यासाठी, कुठला आता माहित नाही पण एक घेऊया. प्रति प्लस अ करो हो. बघा ई उ रुल रु, इथं ई आहे का? हो नाही?
ही हो.
हा, आणि इथे पुढे अ आहे का?
हो.
हो.
ई ईच्या पुढे अ भिन्न स्वर आहे का? ईच्या पुढे जर अ असेल तर अ हा भिन्न स्वर आहे का ई पेक्षा?
भिन्न.
हा, मग ईचं काय होईल?
हो हो.
य. मग तो य इथे झालाय बघा, प्रत्यकरो हो. मग अ कुठे गेला? तो अ गेला त्या
मिळून.
य मध्ये, कारण की ईचा झाला य आणि त्याच्यामध्ये गेला अ, पूर्ण झाला य. मग प्रत्यकरो हो. नाही कळलं? पुन्हा एकदा दुसऱ्या ह्याच्यात सांगतो, ठीक आहे. मैंने छात्रों का उपकार किया. मी विद्यार्थ्यांवर उपकार केला. अहम, आता अनेक छात्र आहेत म्हणून रामान छात्रान. मग आता उप आणि केला अकरवम. एवढं कळालं? हे अकरवम रूप कशाचं आहे? भूतकाळातलं, अहमच्या जोडीला येणार. पाहिजे तर पुन्हा एकदा बघा, अहमच्या जोडीला येणार काय आहे? अकरवम. त्वमच्या जोडीला येणार अकरो हो. आणि तृतीय नावाच्या जोडीला येणार अकरोत. त्याच्यामुळे आपण काय लिहिलं? अकरवम. मग आता काय होईल? दोघांमध्ये कुठली संधी होईल? अ च्या पुढे अ आलेला आहे.
बघा, लक्षात घ्या संध्या.
उ अच्या पुढे.
दीर्घ संधी, कारण की अ अ दोन्ही सारखे आहेत, दोघांचं मिळून काय होईल? आ. दीर्घ संधी सगळ्यात सोपी आणि पहिली संधी आ.
आ.
लिहून टाकतो तुमच्यासाठी. ईच्या पुढे ई आला तर काय होईल? दोघांचं ई.
दुसरी ई.
ई.
ऊच्या पुढे उ आला?
दीर्घ उ.
दीर्घ उ. मग आता इथं अ च्या पुढे अ आहे, मग काय होईल? आ.
आ.
आणि ऋच्या पुढे जर रू आला तर?
दीर्घ रू.
दीर्घ रू. आता इथं दीर्घ रू आपण अजून शोधलेलं नाही. ठीक आहे, दीर्घ रू होईल, दीर्घ रू. मग आता इथं काय होईल? अपाकरवम. मग आता हे तर वेगळंच रूप तयार झालं. म्हणून तर तुम्हाला नियम सांगितला होता सुरुवातीलाच की अ जो लागतो तो धातूच्या पूर्वी लागतो आणि मग पुढे जो पण प्रत्यय असेल किंवा प्रत्यय नाही, पुढे जो पण उपसर्ग असेल त्याच्यामध्ये काय होणार आहे? संधी. असा नियम सांगितला होता बघा मी म्हणजे पुस्तकाने, की भूतकाळाचा अ कायम धातूच्या मध्ये लागतो, धातूच्या पूर्वी लागतो आणि मग जर पुढे उपसर्ग असेल तर काय त्यांचा गुण होऊन जातो. सुशीलाने अपने शरीर को अलंकृत किया. बघा, सुशीलाने आपल्या शरीराला काय अलंकृत केलं. सुशीला अपने शरीर को, स्व, अपनेसाठी काय शब्द असतो नेहमी? स्व. स्वशरीरम अलम, काय शब्द होता हा? अलंग करोती. आता याचं कसं होणार? तर इथे करोती अकरोत झालं. मग या ठिकाणी तो टिंब म्हणजे काय असतो सांगा बरं. अय्यो, आज सगळे काय डाऊन आहेत सगळे आज. अलम करोत, कारण की तो टिंब म्हणजे काय असतो? म असतो.
म.
हा, मग त्या म मध्ये अ गेल्यानंतर अ काय होईल? अ काय होईल? तो म पूर्ण होईल. तो अ कुठून आला? किया, पास्ट टेन्स असल्यामुळे अकरोत. मग अलम, अलंग प्लस अकरोत, अलंकरो, म करोत झाला तो. ठीक आहे. गुरु आसन को अलंकृत करताय. आता भूतकाळ संपला तर सिंपल सिंपल. गुरु आसनम अलंकरोती.
खरं तर हा टिंबाचा अंग होणार आहे, त्याचा नियम येईल पुढे. आता आधीच भरपूर झालेत, ते आपल्याला लक्षात ठेवायचं. गुरुहु आसनम अलंकरोती. गुरु काय करतो? आपलं जे आसन आहे बसायचं त्याला काय करतो? सुशोभित करतो, अलंकार त्याच्यावरती चढवतो. बुद्धिमान विमान और रेलगाड़ी का उपयोग करते हैं. मग एक आहेत का अनेक आहेत? एक आहेत का अनेक आहेत?
अनेक आहे.
हा, मग पंडिता हा आपण बुद्धिमानसाठी सध्या काय वापरतोय? पंडितच. का? कारण की आपल्याला बुद्धिमान शब्द कसा चालतो हे माहिती नाही, अजून आपण शिकलेलो नाही. बुद्धिमान, बुद्धिमंत, बुद्धिमंत वेगळा चालतो हा. बुद्धिमान शब्द, हनुमान शब्द, भगवान शब्द हे सगळे काय तकारांत शब्द आहेत, म्हणून आपण पंडित घेऊया सध्या. पंडित म्हणजे बुद्धिमान काय करतो? विमान आणि रेल्वे गाडीचा काय उपयोग करतो? विमानम धूम्रयानम. धूम्रयानम मधला धूदीर्घ आहे. धूम्रयानम उपयोग करण्यासाठी काय केलेला आहे शब्द? काय गेलं? पाहिलं होतं ना आपण. रेलगाडी का उपयोग करते है, काय शब्द पाहिला होता आपण? पाहिला होता आपण?
हा, पाहिला होता.
बघा बरं, बघा जरा. या पाठात तर नाही, पाठीमागच्या पाठात गेलाय का?
हम्म.
असं नाही होणार पण. एक मिनिट, आपण पुढे गेलेला वाटतोय शब्द. बघा इथे ते अधातूचा नियम सांगितला होता तुम्हाला. अलंकरोती उपकार करणे. नाही हो, असे या पाठाच्या बाहेरचे देत नाहीत ते. उदाहरण वाक्य एकदा आपण बघूया, त्यांनी उदाहरण वाक्यात काय दिलेले का? उपकरोती, संस्करोती, प्रतिकरोती नाही. अच्छा, आविष्करोती हाच त्याचा धातू घेतलेला आहे त्यांनी. हे आपल्याला कशावरून कळलं? त्यांनी जे धडे वाक्य जे आपल्याला सोडून दिलेले आहेत त्याच्यामध्ये एक दोन वाक्य कधी कधी याच प्रकारचे देतात. मग या इथं उपयोग करण्याचा अर्थ आपण काय घ्यायचा आहे? आविष्कार करतात. बघा, हे कुठून शोधलं मी? त्या धड्यामध्ये जे आपण वाक्य सोडवतोय त्याच्यावरतीच काय त्यांनी वाक्य सोडून दिलेले आहे, उपयोग करतात. पंडितः अनेक आहेत, मग पंडिताः, पंडिताः विमानम धूम्रयानम च काय म्हटलं होतं? उपकरोती. आणि अनेक असल्यामुळे कुर्वन्ति. पंडिताः विमानम धूम्रयानम च उपकुर्वन्ति. मग सर कुर्वन्ति कुठून आलं? करोती, कुरुतः, कुर्वन्ति, त्याचं बहुवचनाचं रूप आहे. बहुवचन का केलं? पंडितः आहेत म्हणून. बर, शिष्य इस पुस्तक को स्वीकारता है. सोप. शिष्य एतत् किंवा इदम पुस्तकम स्वीकरोति. वर्तमान काळातला आहे म्हणून अ यायचा प्रश्न नाही. करोति. मैं अपने शरीर को शुद्ध करता हूँ. अहम स्वशरीरम. यांनी काय दिलेलं आहे ते पण महत्वाचं असतं. त्यांनी पण असे वाक्य तुम्हाला दिलेले असणार आहेत. शरीरम नाही, स्वशरीरम म्हणजे स्वतःचं शरीर. शुद्ध करतो म्हणजे संस्करोमी. मग करोमी का आलं तुम्हाला आता ते माहिती आहे.
अहम.
संस्करोमी कारण की अहम आहे म्हणून. बर, संस्कृत भाषा मनुष्य को संस्कृत करती है. सुंदर वाक्य. संस्कृत भाषा संस्कृतम मनुष्यम संस्करोति. संस्कृत भाषा मनुष्यम संस्करोति. बघा, आतापर्यंत अशी कुठलीच भाषा नाहीये जी वापरल्या गेली नाही पण ती जिवंत राहिलेली आहे. संस्कृत भाषा अशी आहे जी आतापर्यंत बोलण्यात प्रचलित नाहीये. आता काही गावं आहेत, 2-3 गावं असे ज्या गावामध्ये संस्कृत बोललं जातं, पण प्रायः सगळीकडे संस्कृत बोललं जात नाही. तरी सुद्धा ही भाषा अजूनपर्यंत टिकून आहे आणि त्याच तोऱ्यामध्ये उभी आहे.
का तर या भाषेचं नाविन्यच वेगळं आहे. नित्य नूतन असणारी ही भाषा आहे. या भाषेला काहीच झालेलं नाही आतापर्यंत. आपण आपली मराठी जरी बघितली तरी त्या मराठीमध्ये सुद्धा काय बदल होत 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 गेलेले आहेत. पण या भाषेला किती वर्ष झालेले आहेत, पण भाषा अजून तशीच आहे. का तर ती भाषाच बनवताना काय व्याकरणयुक्त बनवलेली आहे. ती भाषा बनवताना इतके नियम त्याला लावलेले आहेत कमीत कमी की त्या भाषेमध्ये कोणी भेसळच करू शकत नाही. तर अशी ही संस्कृत भाषा मनुष्यम, मनुष्य को सुसंस्कृत करती है. त्याला काय सुसंस्कारी बनवते, त्याला ज्ञानी बनवते, त्याला कल्चर्ड बनवते. मग हे आपल्यासाठी नवीन होतं. अपने कशाला आपण स्व लावलं की ते होतं स्वतःच. स्व अर्थामध्ये काय स्व आपण लावतो. स्वग्रामम गच्छामी, स्वतःच्या गावाला, आपल्या गावाला जातो. स्वपुस्तकम आनयामी, स्वतःचं पुस्तक आणतो. स्वगृहम गच्छामी, स्वतःच्या घरी जातो. अशा प्रकारे स्व लावला की ते काय आपलं, स्वतःचा या अर्थामध्ये होतं. अशा प्रकारे या 22व्या पाठातील वाक्य संपलेले आहेत. पुढच्या पाठात जाण्यापूर्वी आपण थोडंसं बोलूया, जेणेकरून काय कळलं नाही कळलं ते तिथपर्यंत मलाही थोडंसं कळेल. लगेच जॉईन व्हायचं आहे.